जेव्हा असं झालं ना, आत जायची वेळ आहे, तेव्हा माऊली अत्यंत शांत होते. म्हणजे त्यांच्या अंतःकरणाचा कोणताही ते निस्पंद स्थितीत असावे तसे एकदम शांत आनंदात होते. भगवंतांच्या डोळ्यातनं पाणी येतंय आणि निवृत्तीनाथ महाराजांच्या डोळ्यातनं पाणी येतंय. ते एकमेकांकडे बघतायत. देवांनी त्यांना विचारलं की आपण का रडत? म्हणजे आधी तुम्ही सांगा मग मी सांगतो म्हणत. माऊली शांत आहेत हा या सगळ्या स्थितीत, बाकीच्यांचीच ही स्थिती झालेली आहे. निवृत्तीनाथ महाराजांचं असं वर्णन केलंय सगळ्या संतांनी की त्यांची इतकी निस्तरंग स्थिती होती चित्ताची की कशानेच त्यांच्या अंतःकरणात वृत्ती उठत नसत. इतके ते सगळ्यातनं अलूफ होते. म्हणजे काहीही घडू देत, सुखदुःखाचे प्रसंग असू देत, काही असू देत, ते त्यांच्या आनंदाच्या स्थितीतनं हलतच नव्हते. काहीच नव्हतं त्यांच्या, म्हणजे त्यांच्या ह्याच्यात चित्तामध्ये कसल्याही प्रकारचे वृत्तीचे तरंग उठत नसत, इतके ते शांत मानले जातात. म्हणजे परमशांतीचा अनुभव म्हणजे निवृत्तीनाथ महाराज. ते रडायला लागले. भगवंतांनी त्यांनी तुम्ही सांगा कारण हे. त्यांनी सांगितलं, माऊली खरं तर माझे धाकटे भाऊ आहे आणि माझे शिष्य पण आहे. त्यांनी कधीही आयुष्यात माझी अवज्ञा केली, भाऊ म्हणून सुद्धा त्यांनी कधीही मी सांगितलेल्या म्हणण्याच्या पलीकडे वागले नाहीत आयुष्यात कधीही. इतका अधिकार असून सुद्धा त्यांनी सदैव माझ्या आज्ञेचं पालन. असा शिष्य पुन्हा होणार नाही जगात म्हणाले. स्वतः प्रत्यक्ष भगवंत असून सुद्धा त्यांनी माझ्या आज्ञेशिवाय पाऊल टाकलं नाही कधी आयुष्यात. त्यामुळे मला आज दुःख होतं की असा परत अनुभवाला मिळेल. मग त्यांनी म्हटलं, भगवंत आपण का रडताय? तर म्हणाले, माझा ना असा खेळिया होणार नाही, त्याच्यासारखा मित्र नाही मला दुसरा म्हणाले, ज्ञानोबांसारखा त्याच्यासारखी मैत्री करणारं कोणी नाही म्हणाले. इतकी प्रगाढ मैत्री त्यांनी माझ्याशी केलेली आहे, तसा खेळिया होणार नाही, माझा खेळगडी होणार नाही.